श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, श्रावण महिन्यामध्ये आपण भोलेनाथांच्या सेवा आणि त्यासोबत जर काही उपाय केले तर खूप म्हणजे खूपच प्रभावी ठरतात. आणि आज असाच एक प्रभावशाली उपाय बघायचा आहे आणि तो म्हणजे तुम्ही म्हणताल की हा असा कोणता उपाय, तर आपल्याला काळी मिरी शिवलिंगावर अर्पण करायची आहे. आणि काळी मिरी शिवलिंगावर अर्पण केल्यानं बघा आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, जी काही नकारात्मकता आहे ती नक्कीच दूर होईल. फक्त काळी मिरी वाहताना तुम्ही काळजी घ्या की ती कुठेही खराब नसावं, अगदी व्यवस्थित असावी. आणि काळी मिरी वाहताना जर महिलांना मासिक अडचण आलेली असेल तर तुम्ही या काळामध्ये म्हणजे मासिक अडचण असेल त्यावेळेस का काळी मिरी अर्पण करू नका. अगदी बघा श्रावण महिनाभर मग तुम्ही कधीही काळी मिरी अर्पण करा, पण नक्की करा, कारण की एका विशिष्ट पूजा पद्धतीत काळी मिरी वापरली आणि यमराज स्वतः मागे हटले, त्यामुळे महादेव प्रसन्न झाला आणि त्यांना अमरत्व मिळालं. आजही या गोष्टीचा संदर्भ नागपंथात मिळतो. काळी मिरीचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक देखील फायदे आहेत. शरीरात वात, कफ दोष देखील दूर करते. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता, नजरबाधा, जे काही दोष आहेत, कुठेतरी आपल्याला समजा सतत आपलं मन दुविधा मनस्थितीमध्ये आहे, घरात अशांतता, या सर्व समस्या दूर करते. बघा उग्र शक्तीपासून आपलं संरक्षण मिळतं. आता स्त्रियांनी काळी मिरी समजा त्या वाहू शकतात का? हो, नक्कीच वाहू शकतात. अगदी कुमारिका मुलीनं वाहिली का तरी देखील चालेल, फक्त पवित्र मनाने आणि नियमाने करावं. काळ्या कपड्याऐवजी तुम्ही समजा दुसऱ्या कोणत्याही कलरचे कपडे घातले तरी देखील चालेल, मात्र काळे कपडे घातलेले असताना तुम्ही ही काळी मिरी वाहू नका. आता काळी मिरीचा बघा, आणि काळी मिरी वाहताना आपल्याला ओम नमः शिवाय किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचे पठण करायचे आहे. अगदी प्रभावशाली असा हा उपाय आहे. बघा आपण जर काळी मिरी वाहिली तर आपल्या जीवनातील जे काही समजा आपल्याला कुठं वाईट स्वप्न पडतेत, आपले अडकलेले कामं आहेत, घरात सतत वाद चालू आहेत, मनात आपल्या एक वेगळीच कधीही समजा भीती असते, आळस, नकारात्मकता, या सर्व गोष्टी दूर होतील. तर बघा तुम्ही काळी मिरी ही श्रावण महिना संपण्याच्या अगोदर भोलेनाथांच्या शिवपिंडीवरती नक्कीच अर्पण करा, तुमच्या जीवनातील दारिद्र्य दूर होईल. आणि तसेच बघा आपल्याला तुम्हाला जर येत असेल तर तुम्ही काळी मिरी वाहताना मनातल्या मनात मंत्र म्हणा. बघा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जरी तुम्ही मंत्र म्हटला तरी देखील चालेल. बघा श्रावण महिन्यातील श्रवण नक्षत्र असलेला सोमवार हा दिवस अत्यंत प्रभावी आहे.
तसेच बघा, जर आता समजा तुम्हाला काळी मिरी वाहणं सोमवारी शक्य नाही झालं, महिलांना अडचण असेल तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही वारी वाहितलं तरी देखील चालेल. श्रावण महिन्यात एकदा का होईना हा उपाय तुम्ही नक्की करा. भोलेनाथ तुमच्या हाकेला नक्कीच धावून येतील आणि तुमचं नशीब एका रात्रीत बदलेल असा हा प्रभावशाली उपाय आहे. तो तुम्ही वेळात वेळ काढून नक्कीच करा. कारण की बघा, श्रावण महिना निघून गेल्यानंतर मग वर्षभर आपल्याला परत पुढच्या वर्षी श्रावण महिना येण्याची वाट बघावी लागेल. त्यामुळे तुम्ही हा श्रावण महिना आणि ही जी काही आपल्याला उपाय माहिती झालाय तो चुकवू नका. तसेच बघा, आपण काळी मिरी वाहताना आपण जर समजा ओम उग्राय नम, ओम शितिकंठाय नम, म्हणजे आपल्या मधातली जे काही समजा आपल्याला कुठेतरी समजा उग्रता वाटते, शांतता वाटत नाही, तुम्ही हे दोन मंत्र म्हणा भोलेनाथाचे, बघा तुमच्या जीवनामध्ये खूपच बदल घडून येतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.